लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील पंधराही मतदारसंघांमधील निकाल आता जवळपास स्पष्ट झालेले असून दिंडोरी मतदारसंघातून अजित पवार गटाचे नरहरी झिरवाळ मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी विजयी झालेत. राष्ट्रवादी फुटीनंतर अजित पवार गटात सामील झालेल्या सर्वच उमेदवारांनी अजित पवार यांचं पारडं जड केलेलं आहे. नाशिकच्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांना मोठं लीड मिळालंय. चव्वेचाळीस हजार पाचशे बत्तीस मतांनी नरहरी झिरवाळ हे विजयी झालेले आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सुनीता चारोस्कर यांना त्र्याण्णव हजार नऊशे दहा इतकी मते मिळाली आहेत. तर नरहरी झिरवाळ यांना एक लाख अडोतीस हजार चारशे बेचाळीस इतकं मताधिक्य मिळालेलं आहे. दरम्यान या घवघवीत विजयानंतर माध्यमांशी बोलताना नरहरी झिरवाळ यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
आज जो काही हा विजय आहे तो सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, महायुतीचा विजय आहे. ज्या प्रकारे प्रचार यंत्रणा विरोधकांनी राबवली गेली त्याचा राग व्यक्त केला या ठिकाणी. जे वीज बिल माफीचा जो मुद्दा असेल तो सुद्धा अनेक शेतकऱ्यांना तो भावला. जे काही प्रचार यंत्रणा राबवली त्याच्यावर माझ्यावर अनेक प्रकारचे नको नको ते आरोप केले गेले. आरोप करणारे एक महिन्यापूर्वी माझ्याबरोबर होते, त्याच्यानंतर मी मलिदा गँगचा नायक दिसायला लागलो, मी नौटंकी दिसायला लागलो. किती दिवस, महिन्याच्या अगोदर मी आम्ही बरोबर होतो आणि लगेच त्या नौटंकीचं दिसलं, नाचा दिसलं, काय तर मराठा विरोधी. अरे मराठा विरोधी असेल तर प्रत्येक मराठा गावात आज एक्स्ट्राची मतं त्या ठिकाणी मला आहे. आणि म्हणून तरुण वर्ग हा पेटून उठला. त्यांनी सांगितलं की बाबा तो माणूस ज्या पद्धतीनं वागला आणि त्याचं तुम्ही फक्त जाती जातीत तेढ निर्मायचा निर्माण करायचा प्रयत्न करता, जनतेला आता मान्य नाही. तो दिवस वीस वर्षापूर्वीचा होता, ते राजकारण होत होता, आता होणार नाही हे जनतेने दाखवून दिलं.
संजय परमार, nashik news, Dindori.